नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
नांदगाव नगरपालिकेच्या इतिहासात किंवा महाराष्ट्रात माझ्या तरी ऐकण्यात आलेलं नाही का एका कर्मचाऱ्याचा मुलगा नगराध्यक्ष झाला. पण त्या मागचं कष्ट खूप आहे, त्याग खूप आहे. माझा मुलगा, माझं लग्न चौऱ्याऐंशीत झालं, शहाऐंशीत लग्न झालं, चौऱ्याऐंशीत कामाला लागलो आणि अठ्ठ्याऐंशीला त्याचा जन्म झाला. म्हणजे तो जन्माला यायच्या अगोदरच नगरपालिका त्याला ज्ञात झाली की अभिमन्यूसारखी. परंतु त्या अभिमन्यूसारखं याचं काही होऊ नये म्हणून मी अण्णाकडे तो देऊन ताब्यात देऊन टाकलेला आहे. दुसरी गोष्ट, माझी इच्छा होती की त्यांनी वकील व्हावं, कारण माझ्यावर भरपूर बोगस केस होत होत्या, त्याच्यावर माझी इच्छा होती. पण त्याला वकिलीसाठी मी नाशिकला टाकले के टी एच एमला, तर तो शिक्षणाच्या अगोदर डायरेक्ट प्रॅक्टिसला अण्णाकडे गेला. मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुमचा मुलगा शिकण्यापेक्षा तो अण्णाकडे जातोय. म्हटलं जाऊ दे बाबा. त्याच्यानंतरही त्याला इथं कॉलेजला टाकला, बी एस सी झाला. आमच्या एका खास मोठ्या संस्थेने त्याला ऑर्डर आणली, बी एस सी करायला लावलं, बी एस सी केलं, बी एस सी बी एड. दोन हजार चौदाला अण्णासाहेब उभे राहिले आणि माझ्या घरी ऑर्डर आली तर त्याला आमच्या ताब्यात द्या. आम्ही त्याला म्हटलं त्याला शिकवताच येत नाही, तो फक्त मी नावाला बी एस सी बी एड केलं म्हटलं, शिक्षण हा प्रकार नाही म्हटलं त्याच्याकडे. पण त्या दोन हजार चौदाला त्यावेळेला त्याला म्हटलं ऑर्डर घ्यायची का, तर त्यांनी सांगितलं मी अण्णासाहेबाला सोडणार नाही. तर एका शब्दावर मी त्याला परत बोललो नाही. असा एखादा बाप आहे का की त्याला ऑर्डर आल्यानंतर तो मुलाला कामाला लावणार नाही म्हणून. पण मी मला माहित होतं त्याचं भवितव्य उज्ज्वल आहे आणि ज्या माणसाच्या ताब्यात येतो, ज्या माणसाकडे गेलेला आहे, त्या माणसाने त्याची पूर्ण जबाबदारी घेतलेली असल्यामुळं मी त्याला आयुष्यात कधी अडवलं नाही, कधी त्याच्या पायात ओढा टाकला नाही. रात्री बाराला येतो का तीनला येतो, काय करतो हे विचारलं नाही. फक्त एकच सांगितलं की मी सन्मानाने बत्तीस वर्ष नगरपालिकेत नोकरी केली, तूही बाबा माझं नाव टिकव, लांड्या लबाड्या करू नको, चोऱ्या करू नको, कोणाचे गळे कापू नको, हे धंदे आपल्या बापदादाने शिकवले नाही. आज त्याच्यावर तो खरा उतरला म्हणून अण्णासाहेबांनी त्याला निवडणुकीला उभं केलं. ही गोष्ट आम्हाला रात्रीपर्यंत माहीत नव्हती की त्याचं तिकीट फिक्स आहे म्हणून. पण ते जे झालं ते झालं. इथून पुढे तुमच्या सर्वांच्या साक्षी सांगतो की ह्या नगरपालिकेच्या याच्यात माझा कोणताही सहभाग राहणार नाही. अण्णासाहेब आणि तो जे काही करल भलं बुरं ते त्यांच्याकडे, माझा काही संबंध राहणार नाही. आणि हे मी त्यांना सांगून दिलेलं. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.